हाय नमस्कार. आपलं किचन स्वच्छ, सुंदर आणि छान सजवलेलं असावं असं प्रत्येक गृहिणीला वाटतं, पण ते स्वच्छ ठेवणं मात्र खूप जिकिरीचं काम असतं, कारण किचन रोज खराब होतं आणि रोज आपल्याला ते स्वच्छ ठेवावं लागतं. तर आज मी तुमच्याशी माझं किचन मी डीप क्लीन कसं करते ते शेअर करणार आहे आणि त्यासोबतच ॲमेझॉनच्या एका प्रॉडक्टचा रिव्ह्यू देणार आहे की ते प्रॉडक्ट अजिबात घेऊ नका, पैसे वाया जातील. कारण मी ते घेतलेलं कारण किचन स्वच्छ ठेवण्यासाठी ते मला उपयोगी पडेल असं मला वाटायचं. तर त्याचा पण रिव्ह्यू मी तुमच्या शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्यासोबतच व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला होम किचन ऑर्गनायझेशनचे खूप छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. आणि शेजारचे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा किचन डीप क्लीन करायचं असतं तेव्हा मी ह्या रॅकमधल्या सगळ्या गोष्टी किंवा ओट्यावरती ज्या काही वस्तू असतील त्या सगळ्या उचलून बाजूला ठेवते, म्हणजे मग किचन झटपट आपल्याला साफ करता येतं. तर त्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मी ह्या ओट्यासमोरच एक पॅरलल ओटा आहे तिथे आणि काही गोष्टी आहेत त्या मी हॉलमध्ये नेऊन ठेवलेल्या आहेत. आता पूर्ण किचन हे रिकामं झालेलं आहे. तर असं रिकामं किचन असेल तर पटपट आपलं काम होतं. किचन स्वच्छ ठेवण्यासाठी कुठल्याही महागड्या सोल्युशनची गरज नाही, आपण हे घरीच बनवू शकतो आणि हे मी खूप वेळा दाखवलेलं आहे आणि आज सुद्धा सांगते. तर आपण baking powder sorry baking soda घ्यायचा आहे आणि व्हिनेगर घ्यायचं आणि त्याचं एक सोल्युशन बनवायचं. आणि हे मी दोन ठिकाणी बनवत आहे, एका बाटलीमध्ये स्प्रे बॉटलमध्ये मी हे घेतलेलं आहे आणि एक या टबामध्ये मी बनवत आहे. तर ते कशासाठी हे मी तुम्हाला सांगते. तर हे जे स्प्रे बॉटलमध्ये आहे थोडंसं कॉन्सन्ट्रेटेड बनवायचं, कारण जिथं जास्त खराब झालेलं असतं ना किचनमधली टाईल्स वगैरे, तर तिथं आपण हे स्प्रे करून आधीच ठेवायचं. म्हणजे एक दहा ते पंधरा मिनिटांनी ते घासलं की मग एकदम स्वच्छ पण निघतं आणि आपल्याला जास्त ते घासपूस पण त्याची करावी लागत नाही. आता माझ्या किचनमध्ये शेगडीच्या वरतीच ही एक खिडकी आहे, त्याच्यामुळे माझ्या किचनमध्ये एक्झॉस्ट फॅन किंवा चिमणीसुद्धा नाही आहे. तर काय होतं की ही जी खिडकी आहे ती आणि हे रॅक आहे ते थोडेसे चिकट होतात, तर त्याच्यामुळे याच्यावरती जर हे सोल्युशन असं स्प्रे करून ठेवलं आणि एक दहा पंधरा मिनटं ठेवलं आणि त्याच्यानंतर ते घासलं तर पटकन निघतं, जास्त आपल्याला त्याचा त्रास पण होत नाही, म्हणजे जास्त घासपूस करावी लागत नाही. तर या काचेवरती आणि या रॅकवरती मी हे आधी असं स्प्रे करून ठेवणार आणि त्याच्यानंतर मग ह्या टाईल्स आहेत ते साफ करणार. त्याच्या आधी मी ह्या जो ॲक्वागार्ड आहे त्याच्यावरती ही ॲल्युमिनियम फॉईल लावते, तर ती बघा की तीसुद्धा अशी चिकट झालेली असते, तर तीसुद्धा आज मी बदलणार आहे. तर त्यामुळे होतं काय की ॲक्वा आहे तो आपला वरून खराब होत नाही आणि तो पुन्हा पुन्हा साफ करावा लागत नाही. माझ्या किचनला या पूर्ण व्हाईट टाईल्स बसवलेल्या आहेत, त्याच्यामुळे किचन दिसायला तर सुंदर दिसतं, पण त्या वरचेवर साफ कराव्या लागतात आणि जर त्या वरचेवर साफ केल्या नाहीत तर त्या चिकट होतात आणि त्याच्यामुळे खूप वेळसुद्धा जातो त्या साफ करण्यामध्ये. आता ह्या टाईल्स साफ करण्यासाठी असं वरती ओट्यावर चढून मला ते साफ करणं शक्य होत नाही आणि ते रिस्कीसुद्धा आहे, त्याच्यामुळं मग मी हे असे मॉप मागवले. तर आधी एकदासुद्धा मी असा मॉप मागवलेला, तर तो दोन तीन वेळा वापरल्यानंतर खराब झाला. त्याच्यानंतर मी नेक्स्ट टाईम हा मॉप मागवला. तर याचे रिव्ह्यूज बघून मी मागवलेला, खूप छान रिव्ह्यूज होते ह्याला. आणि एकदा मी दिवाळीमध्ये साफ केलं तेव्हा तर चांगला व्यवस्थित चालत होता, पण त्याच्यानंतर आता बघा तुम्हाला दिसत असेल की ह्याचा जो रॉड आहे तो मध्येच असा छोटा होतो, म्हणजे तो असा स्टेडी राहत नाही जो स्टीलचा रॉड आहे तो. आणि त्याशिवाय जे वरचा तो क्लोथ आहे ना तो सुद्धा असा सतत बाहेर निघत होता. तर याचं ह्याचं फंक्शन जे आहे ते चांगलं आहे. म्हणजे बघा ह्याच्या का ज्या ग्लास असतात किंवा काचेच्या आपल्या ज्या खिडकी असतात त्यासुद्धा आपण खाली उभं राहूनच व्यवस्थित साफ करू शकतो. पण थोडासा याचा प्रॉब्लेम झाला तो म्हणजे एक तर त्याचा रॉड पण असा स्टेडी नाही आणि दुसरी गोष्ट तो क्लोथ आहे तो सुद्धा व्यवस्थित राहत नव्हता. त्याच्यामुळे माझा मला इतका वैताग आला हे काम करताना. पण मी काय केलं मग एक जुगाड केला. हा जो क्लॉथ आहे ना वरचा, बघा तुम्हाला दाखवते आता मी, तर इथून निघत होता तर तिथं दोन सेफ्टी पिना लावून टाकल्या, म्हणजे मग ते असं घट्ट झालं आणि मग तिथून ते बाहेर आलं नाही ते क्लॉथ. आणि मग पटकन मी ह्या सगळ्या टाईल्स आहेत त्या साफ करून घेतल्या. खरं तर अशा प्रकारचा मॉप आहे तो या टाईल्स पुसण्यासाठी खरंच खूप उपयुक्त आहे. पण हे जे बनवतात ना त्या लोकांनी जरा याच्या क्वालिटीवरती लक्ष द्यायला पाहिजे, कारण जरा जास्त पैसे घेतले तरी चालतील पण क्वालिटी यांनी चांगली ठेवायला पाहिजे आहे. पण आता आपण काय करू शकतो, त्यापेक्षा हे प्रॉडक्ट न घेतलेलंच बरं आहे. पण मी ह्या मॉप का प्रिफर करते, कारण वरती चढून टाईल्स पुसणं हे खूप अवघड वाटतं, कारण प्रत्येक वेळेला पाणी वाकून घ्यावं लागतं, पुन्हा पुसावं लागतं आणि खूप भिजायला पण होतं हे काम करताना. त्याच्यामुळं मग मी ह्या असे मॉप वापरते. तर तुमच्याकडे याच्यावरती काही सोल्युशन असेल तर तुम्ही कमेंट करून प्लीज मला सांगा की तुम्ही कशा प्रकारे टाईल्स पुसता, कारण या टाईल्स आहेत त्या वरतीपर्यंत आहेत आणि जरी ओट्यावर उभं राहिलं तरी वरतीपर्यंत हात पण पोहोचत नाही आणि खूप स्क्रबरने जर घासायचं म्हटलं ना तर खूप घासावं लागतं. त्यापेक्षा असं हे आपण सोल्युशन बनवले त्यामध्ये हा मॉप बुडवून असं पुसणं टाईल्स आहे ते मला जरा सोपं वाटतं. तर या सोल्युशनने एकदा आणि एकदा स्वच्छ पाण्याने अशा मी जुगाड करून का होईना या टाईल्स सगळ्या किचन स्वच्छ केलेलं आहे. पण माझं तर सजेशन आहे की हा मॉप अजिबात घेऊ नका, मला खूप कसरत करावी लागलं हे किचन स्वच्छ करताना. त्याच्यानंतर इथं हे जे सोल्युशन स्प्रे करून ठेवलं होतं तर ते आधी स्प्रे केल्यामुळे हा चिकटपणा जो असतो किचनमधल्या टाईल्सवरचा तो पटकन निघतो. बघा थोडंसं घासलं तरी पटकन निघून आलं ते. त्याच्यानंतर मी हे रॅकसुद्धा साफ केले आणि त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याने मग धुवून घेतलेलं आहे. हे जे दोन रॅक आहेत ना जिथं मी डबे आणि कपबशी वगैरे ठेवते तर त्याच्या त्याची लिंक आहे ना ती आपल्या खूप साऱ्या मैत्रिणींनी मागितलेली, पण मी खूप वर्षापूर्वी हे दोन्ही रॅक घेतलेले होते. तर त्याची मी लिंक बघते ॲमेझॉनवर मिळाली तर या व्हिडिओ खाली देण्याचा नक्की प्रयत्न करते. तर आता बाकीच्या ज्या टाईल्स आहेत त्या तर आपण खालच्या ज्या टाईल्स असतात त्या आपल्या रोज घासणं पुसणं होतंच, कारण ओटा साफ करताना वगैरे, तरीसुद्धा आज पण मी हे साफ करत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण हे जे व्हिनेगरचं जो स्प्रे बनवलेला आहे ना त्याच्यामुळे जेव्हा आपण असं डीप क्लीन करतो ना तर त्याच्या वासाने झुरळं किंवा मुंग्या वगैरे येत नाहीत.
त्याच्यानंतर शेगडीच्या खालीसुद्धा आपण हा स्प्रे मारायचा, फक्त त्यावेळेला गॅस बंद केलेला असायला हवा, कारण शेगडीखालीसुद्धा बघा खूप झुरळं आणि मुंग्या येत असतात, तर या वासाने त्या कमी होतात. आणि त्याच्यानंतर हे बाकीचे सुद्धा आता सिंक आहे किंवा नळ वगैरे तर ते सगळं मी साफ करून घेते आहे. तर जेव्हा आपण ह्या टाईल्स धुत असतो तेव्हा हे जे बर्नर असतात शेगडीचे त्याच्यावरती डिश किंवा अशा वाट्या असतात त्या झाकून ठेवायच्या, म्हणजे मग बर्नरवरती पाणी पडून ते ओले होत नाहीत, कारण जर पाणी पडलं तर त्याच्यानंतर खूप वेळ तरी ते पेटत नाहीत. तर आता छानपैकी किचन क्लीन करून झालेलं आहे. किचन जेव्हा आपण असं डीप क्लीन करतो ना, टाईल्स वगैरे घासतो, तर तुम्ही सुद्धा मला सांगा किती छान वाटतं किचनमध्ये. आणि लगेचच ॲक्वासुद्धा पुसून घेतला आणि त्याच्यावरती ॲल्युमिनियम फॉईल पेपर आहे तो सुद्धा लावून टाकला, कारण एकदा राहिला की मग तो राहतोच. आणि आता मी हे जे चहा पावडरचे डबे आहेत किंवा हा मसाल्याचा जो डबा आहे तर तो सुद्धा वरच्या बाजूला त्याला काच असल्यामुळे ते चिकट झालेलं, तर ते थोडंसं कोमट पाण्यात मी घालून ठेवलेलं आणि मग त्याने लगेचच स्वच्छ झालेलं आहे. त्याच्यानंतर मग लगेचच फ्रीजसुद्धा मी पुसून घेतलेला आहे, कारण फ्रीजसुद्धा एवढा खराब झालेला नव्हता, तरीसुद्धा आता डीप क्लीन करतोय म्हटल्यानंतर मग मी तो सुद्धा पुसून घेतला. तर किचनची साफसफाई आहे ती मी दोन टप्प्यामध्ये करते, एकाच वेळा सगळं किचन काढत नाही, कारण समोर तुम्हाला जो पॅरलल ओटा बघा फ्रीजच्या बाजूला दिसत आहे तर तो मी एका वेळेला आणि हे सगळं जे आज मी दाखवलं ते एका वेळेला असं करते, म्हणजे मग जास्त थकायला होत नाही. तरीसुद्धा माझा खूप वेळ इथं गेलेला आहे. आणि किचन एवढं स्वच्छ केल्यानंतर थोडंसं डेकोरेशन तर करायला हवं, कारण हा माझा तर आवडता विषय आहे. कारण किचन असं छान सजवलेलं असलं ना की आपल्याला सुद्धा खूप फ्रेश वाटतं. तर नवीन काही आणलेलं नाही, घरातच होतं, त्याची मी फक्त जागा बदललेल्या आहेत. लवकरच मी किचन रिसेट करणार आहे, म्हणजे छान असं डेकोरेट करणार आहे. पण त्याच्या आधी आता हे थोडंसं असं केलेलं आहे, तर तुम्हाला हे कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, आता व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.